नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे 2 दिवसाच्या सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले आहेत. रविवारी संध्याकाळी कणकवली येथे उद्धव ठाकरे यांची विराट सभा पार पडली. या सभेत भाषण करताना उद्धव ठाकरे यांनी भाजप व मिंदे गटावर सडकून टीका केली. महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर गेल्या 4 दिवसापासून एक भगवं वादळ आलं आहे. हे वादळ दिल्लीच्या दिशेने जात असून त्याच्या डोक्याच्या मस्ती गेली आहे. ज्यांना हे वादळ मुळापासून उपटून टाकणार असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला. यंदाच्या निवडणुकीत अबकी बार भाजप तडीपार हा महाराष्ट्राचा नारा हवा असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. त्यानंतर बघा, राज्यात पोलीस भरतीचा मार्ग मोकळा झाला असून तब्बल 17,441 हजार पोलीस शिपायाचे पदं भरली जाणार आहेत. वित्त विभागाने 100% रिक्त पदे भरण्यासाठी मंजुरी दिली आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक पोलीस शिपाई सर्वांगातील पदे भरण्याची घोषणा राज्य सरकारतर्फे करण्यात आली आहे. त्यानंतर बघा, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकण दौऱ्यावर असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मालवणमधून मोठे वक्तव्य केले आहे. गद्दाराच्या नाकावर टिचून शिवसेनेचा मुख्यमंत्री करणार असल्याचे ते म्हणाले. तर यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही जोरदार टीका केली. त्यानंतरची बातमी बघा, सर्वसामान्यांना स्वस्त दरात धान्य खरेदी करता यावे यासाठी केंद्र सरकारकडून भारत ब्रँडच्या नावाने स्वस्त डाळ आणि स्वस्त पीठ विक्री सुरू आहे. स्वस्त डाळ आणि पिठानंतर आता सरकार तांदूळही स्वस्त दरात विकणार आहे. सर्वसामान्यांसाठी सरकारने भारत तांदूळ आणला आहे. या भारत तांदळाची विक्रीही पुढील मंगळवारपासून म्हणजेच 6 फेब्रुवारी 2024 पासून सुरू होत आहे. भारत तांदळाची किंमत 29 रुपये प्रति किलो असेल. त्यानंतर बघा, लोकसभेसोबतच विधानसभेच्या निवडणुका घेण्याच्या मुद्द्यावर स्थापन करण्यात आलेल्या कोईत समितीची विविध राजकीय पक्षाकडून आतापर्यंत 35 निवेदने प्राप्त झाली आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकत्र निवडणूक घेण्याचे समर्थन केले आहे. एकत्र निवडणूक घेतल्या तर पैशाची बचत होईलच, पण कमी वेळेत निवडणूक प्रक्रिया पार पडेल असे मुख्यमंत्री शिंदे यांनी कोईत समितीला पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे. त्यानंतरची बातमी बघा, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही. पूर्वी याला धक्का लावण्याची मुभा होती, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ओबीसी आयोग स्थापन करून त्याला संवैधानिक दर्जा प्राप्त करून दिला आहे. मध्यंतरी सरकार नसताना अनेक कामं थांबले होते, मात्र आता ओबीसी विद्यार्थ्यांसाठी येत्या 2 महिन्यात 54 नवीन वसतिगृह सुरू करण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहात जागा मिळणार नाही त्यांच्यासाठी स्वयंसारख्या योजनाच्या माध्यमातून खात्यात पैसे जमा करू, जेणेकरून ते स्वतः खोली करून भाड्याने राहू शकतील, असा निर्णय घेणार असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. त्यानंतर बघा, मराठा समाजाचा एम्पिरिकल डाटा संकलित करण्यासाठी राबवण्यात आलेल्या मोहिमेत 4000 कुटुंबांनी वैयक्तिक माहिती देण्यास नकार दिला, तर 27,000 घरे बंद आढळून आल्याने तेथील सर्वेक्षण झाले नाही. 12 दिवसाच्या सर्वेक्षणात दररोज सरासरी 35 ते 38 हजार कुटुंबांची माहिती संकलित करण्यात आली. त्यानंतर बघा, देशभरात 27 फेब्रुवारी राज्यसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यानंतर 20 मार्च रोजी मुंबईत राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप होणार आहे. त्यापूर्वीच काँग्रेसच्या 15 नेत्यांना काँग्रेसमधून बाहेर काढण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. आता पक्ष सोडू नये म्हणून काँग्रेसच्या वतीने त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. त्यांचे पक्ष सोडण्याचे कारणे समजून घेतली जात आहेत, अशी माहिती समोर आली आहे. त्यानंतरची बातमी बघा, मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात अपग्रेड करण्यात येतील. महाराष्ट्रातील 13,011 मिनी अंगणवाड्याचा संपूर्ण अंगणवाडी केंद्र म्हणून राज्याला मान्यता देण्यात आल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी खासदार श्रीनिवास पाटील यांनी विचारलेल्या प्रश्नावर दिली. त्यानंतर बघा, आम्ही भारतीय जनता पक्षासोबत यावे यासाठी ते आमच्यावर दबाव आणत आहेत, परंतु आम्ही कोणतेही गैर केले नसल्याने आम्ही त्यांच्याबरोबर जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे आम्हाला त्यांच्या दबावापुढे झुकण्याचे कारण नाही, असे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी म्हटले आहे. दिल्लीतील किरारी येथे केजरीवाल यांनी 2 शाळेची पायाभरणी केली. त्या कार्यक्रमाला संबोधित करताना केजरीवाल यांनी दावा केला की भाजपला आम्ही त्यांच्या पक्षात सामील व्हावे अशी इच्छा आहे, परंतु आम्ही भाजपबरोबर जाण्यास ठाम नकार दिला. त्यामुळे ते आमच्या विरोधात कोणतंही षडयंत्र रचू शकतात, पण त्यांनी काहीही होणार नाही. मी त्यांच्या विरोधात खंबीरपणे उभा आहे आणि झुकणार पण नाही.